जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
माणगाव तालुक्यात साईभक्तीचा ओघ दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. शिर्डीचे पालक साईबाबा यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी तालुक्यातून भाविक मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी होत आहेत. याच पार्श्वभूमीवर चेरवली साईसेवक पालखी आज पालखीसह श्रीक्षेत्र शिर्डीकडे भक्तिभावात रवाना झालीय. दोन जानेवारी रोजी बापूजी मंदिर, चेरवली येथून या पदयात्रेचा शुभारंभ झाला. खरवलीचे सरपंच व साईसेवक पालखीचे अध्यक्ष संतोष रघुनाथ खडतर यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडतोय. सुमारे तीनशे किलोमीटरच्या पायी प्रवासात दोनशे पन्नास साई भक्त सहभागी असून ही पदयात्रा आठ दिवसात शिर्डी गाठणार आहे. मार्गातील विविध गावांतून जात असताना साई नामाच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले आहे. या पालखी सोहळ्याचे नियोजन व व्यवस्थापन चेरवली व परिसरातील साई भक्तांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने केले आहे. सर्वधर्म समभाव, सामाजिक एकोपा आणि साईबाबांच्या विचारांचा प्रसार हा या साई दिंडीचा मुख्य उद्देश असल्याचे अध्यक्ष संतोष खडतर यांनी सांगितले.
साईराम. आज दोन जानेवारी, वार शुक्रवार, पालखीसह सोळावा साई सेवक पालखी आज चेरवली बापूजी मंदिर ते श्री क्षेत्र शिर्डी येथे रवाना झालेली आहे. ही पालखी सर्व धर्म समभाव असणारी आहे आणि आम्ही सर्व पदयात्री एकूण दोनशे सोळा जण आहोत. आज यंदा आमचं पहिलाच वर्ष आहे, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त चालण्याचा सगळेजण प्रयत्न करत आहोत. पुढच्या वर्षी आम्ही याच्याहून जास्त लोक घेऊन जाऊ साईचरणी. पालखीचा आमचा एकच उद्देश आहे की आपल्या जवान यंग पिढीमध्ये काहीतरी सुधारणा चालना व्हावी, हा एक आमचा एक उद्देश आहे. साईनाम जप व्हावं हा एक सुद्धा उद्देश आहे. साईराम.